नमस्कार. मीरा ही निरूपा आणि देविकाची चांगली जिरवते. सत्याने आणलेली साडी एकदम भारी आहे असं दाखवून त्यांचे दात घशात घालते आणि दुसऱ्या दिवशी संक्रांतीला सर्वजण तयारी करत असतात. मीरा ही छानपैकी सत्याने आणलेली साडी नेसते, मस्त मेकअप करते आणि एकदम सुंदर दिसत असते. आणि सत्या देखील काळे कपडे घालून तयार झालेला असतो. तर इकडे देविका, पंकज सर्वजण तयार झालेले असतात. सर्वजण बाहेर येतात आणि मीरा इतकी सुंदर दिसत असते की सत्या तिच्याकडे सारखा बघत असतो आणि सगळ्यांसमोर म्हणतो, धूमकेतू खूप भारी दिसते तू आणि ही साडी तर एक नंबर दिसते तुला, काय दिसतेस सांगू तू आज, असं सत्या हा सर्वांसमोर मीराचं कौतुक करत असतो. ते बघून निरूपा आणि देविकाचा जळफळाट होत असतो. देविका पंकजला म्हणते, बघ बघ कसा कमी शिकलेला आहे तरी सुद्धा बायकोची कशी स्तुती करतोय आणि तू तू देखील माझ्याकडे साधं बघितलं देखील नाहीस, मी कशी दिसते हे सुद्धा सांगितलं नाहीस. तेव्हा पंकज म्हणतो, अगं बेबी तू तर छानच दिसते, तुझी सर तिला येणार आहे का, ती तर मोलकरीण आहे. देविका म्हणते, गप्पा बस, तो बघ कसं सगळ्यांच्या समोर तिची स्तुती करतोय आणि तू तुला ना काहीच जमत नाही पंकज, खरंच. असं देविका म्हणताच पंकजला राग येतो. त्यानंतर सर्व बायका येतात, हळदी कुंकू असतं. निरूपा आणि देविका त्या बायकांच्या तिथे पुढे खुर्च्यांमध्ये बसलेल्या असतात आणि मीराला एक एक ऑर्डर सोडत असतात. मीरा यांना पाणी आण गं, मीरा यांना चहा आण गं. ते बघून सत्याला राग येतो. सत्या मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, धूमकेतू इथे ये, इथे बस, या बायकांसोबत गप्पा मार, आज आल्यात की नाही त्या, परत क-, कधी अशी तुमची भेट होते का, आज सगळ्यांशी तू गप्पा मार. आणि पंकजला म्हणतो, ए फुसक्या जा पाणी घेऊन ये, चहा घेऊन ये, कामं कर घरातली, तसं तरी तुला काहीच काम नसतं ना, बाहेर जाऊन तू कुठे काम करतोयस, काही कमवत तर नाही. सगळ्या बायकांसमोर सत्या हा पंकजचा चांगलाच अपमान करत असतो, त्याची लायकीच काढत असतो. त्या शेजारच्या बायका म्हणतात, म्हणजे म्हणजे पंकज कामाला जात नाही, पंकजला जॉब नाही. तेव्हा सत्या म्हणतो, कुठे यांना जॉब आहे, हा तर घरातच बसून असतो, आयता खातो, सर्व घर खर्च मी चालवतो. सर्व बायका तोंडात बोटं घालतात आणि पंकजकडे बघत असतात. निरूपा, देविका, पंकज खाली मान घालून उभे असतात आणि सर्व बायका मीराचं खूपच कौतुक करत असतात आणि म्हणत असतात, मीरा खूपच छान दिसतेस ग तू, वा किती छान साडी आहे. तेव्हा मीरा म्हणते, आमच्या यांनी आणली आहे. आणि मीरा प्रेमाने सत्याकडे बघत असते. मीरा सगळ्यांना नंतर हळदी कुंकू देते आणि तिळगुळ देते. निरूपा आणि देविका बाजूलाच उभ्या असतात, त्यांना कोण भाव पण देत नाही. नंतर सत्या आणि मीरा तिथे असलेल्या मोठ्या बायकांना जोडीने पाया पडतात आणि त्या बायका त्यांना अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतात. तेव्हा निरूपाच्या तोंडचं पाणीच पळतं. सत्या आणि मीराने तर सिक्सरवर सिक्सर मारत एकदम संक्रांत अगदी धूमधडाक्यात साजरी केलेली असते. निरूपा आणि देविका आणि पंकजची तर लायकी काढलेली असते. त्यानंतर सर्व बायका निघून जातात. बायका निघून गेल्यावर निरूपा ही सत्याला म्हणते, काय रे पनवती, त्या बायकांसमोर माझ्या पंकजला जॉब नाही असं बोलण्याची तुला काय गरज होती? तेव्हा सत्या म्हणतो, असं कसं, मी तर खरं बोललो, मी थोडी खोटं बोललो, जे सत्य आहे ते मी सांगितलं. हा सत्या कधीच खोटं बोलत नाही, नेहमीच सत्य बोलतो.
त्यानंतर सत्या मीराचा हात पकडतो आणि म्हणतो, चल धूमकेतू, आजची मकर संक्रांत खूप छान साजरी झाली ना, मला तर बाबा खूप जाम आवडली, असं म्हणून तो तिचा हात धरून रूममध्ये घेऊन जातो आणि निरूपाच्या तोंडावर जोरात दरवाजा लावतो. त्यानंतर सर्वजण ते बघत बसतात. देविकाला चांगलाच राग आलेला असतो. देविका रागाने रूममध्ये जाते आणि पंकज आणि निरूपा तिथेच एकमेकांकडे बघत उभे राहतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.